नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघितलं असेलच की देशाचे पंतप्रधान Narendra Modi दिवसभर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. सुरुवातीला त्यांनी वाशिममध्ये त्यांचा कार्यक्रम झाला, त्यानंतर ते मुंबई आणि ठाण्यातल्या वेगवेगळ्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यासाठी ते आलेले होते. हे प्रकल्प हजारो कोटी रुपयांचे आहेत. हे सांगायचं कारण म्हणजे गेल्या अडीच वर्षांच्या महाराष्ट्र सरकारच्या कारभाराचा आपण विचार केला तर केवळ मुंबई ठाणे इतकंच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये हजारो कोटींची विकास कामं ही या सरकारच्या माध्यमातून अर्थातच केंद्र सरकारच्या मदतीनं झाल्याचं आपल्याला दिसून येईल. त्यामुळं आता विकास कामं मार्गी लागलेली आहेत, पण या वेगळ्या वेगळ्या विकास प्रकल्पांच्या कामाचा विचार करता या राज्यातले सर्वसामान्य लोक, सुज्ञ जनता ही मतं देणार का, हा खरा प्रश्न आहे. हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे या राज्यातल्या किंवा देशातल्या सर्वसामान्य विचारी नागरिकांना, सर्वसामान्य लोकांना विकास प्रकल्पांचं महत्त्व नाही असं अजिबात नाही. लोकांना विकास प्रकल्प, त्या माध्यमातून मिळणारे फायदे, नागरिकांची होणारी सोय हे हवं असतं आणि हे कोण करतं याचा सुद्धा ते गांभीर्यानं विचार करतात, ते त्यांना माहीत असतं आणि त्याच्याबद्दल त्यांचं ठाम मत असतं. मात्र अनेकदा असं दिसून आलेलं आहे की निवडणुका लागल्या की तत्कालिक काही कारणं समोर येतात आणि सर्वसामान्य भोळाभाबडा मतदार हा त्या कारणाकडं आकृष्ट होतो आणि सत्तेवर असणाऱ्या त्या त्या सरकारनं जी कामं केलेली आहेत त्या कामाचा विसर पडतो. त्यामुळं अपेक्षित मतदान हे सत्ताधारी पक्षाला होत नाही. याचं एक साधं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर एकोणीसशे पंच्याण्णवला महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार गेलं आणि शिवसेना भाजपचं युतीचं पहिलं सरकार स्थापन झालेलं होतं आणि दिवंगत नेते मनोहर जोशी हे त्या सरकारचे पहिले मुख्यमंत्री होते, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे उपमुख्यमंत्री होते आणि नंतरच्या काळात विद्यमान खासदार नारायण राणे हे मुख्यमंत्री बनले. या सरकारचा आत्ता उल्लेख करण्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष लोकांच्या जीवनाशी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या सिंचन प्रकल्पाला या युती सरकारमध्ये खऱ्या अर्थानं गती मिळालेली होती, कारण त्या सरकारला पाठिंबा देणाऱ्या अपक्ष आमदारांची संख्या ही जास्त होती, त्यात मा-, पश्चिम महाराष्ट्रातले आमदार हे मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यांची वर्षानुवर्षांची ही मागणी होती की आमच्या भागाला पाणी मिळालं पाहिजे, आमच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि यासाठी प्रस्तावित सिंचन योजना ज्या आहेत त्या योजना या युती सरकारनं मार्गी लावल्या पाहिजेत, ही त्यांची मागणी होती.
मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना केली. कृष्णा खोरे महामंडळाला निधीची तरतूद केली आणि या महामंडळाच्या माध्यमातून सिंचन प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली. वास्तविक आता जे जुने लोकप्रतिनिधी आहेत त्यांना याचं गांभीर्य किंवा हा प्रसंग त्यांना चांगला आठवत असेल. युती सरकारच्या काळात या कामाला गती मिळालेली होती का नव्हती हे अत्यंत खुलेपणानं, खरेपणानं ते लोकप्रतिनिधी सांगू शकतील. मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या विधानसभेच्या, त्यावेळी तर काँग्रेसमधून शरद पवार हे बाहेर पडलेले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा नवा पक्ष स्थापन केलेला होता आणि निवडणुकीचा निकाल काय आला तो पण आपल्या पुढं आहे. आणि राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं आघाडीचं सरकार स्थापन झालं, ते पुढं दोन हजार चौदापर्यंत चाललं. यात सांगायचा मुद्दा हा आहे, एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी महाराष्ट्रात काँग्रेस आणि काँग्रेस विचाराचंच सरकार सत्तेमध्ये होतं. त्यावेळेला या सिंचन योजना या अशाच रखडलेल्या होत्या. युती सरकारच्या काळामध्ये कृष्णा खोरेसारखं महामंडळ स्थापन झालं आणि या योजनांना गती मिळाली. मात्र त्याची फारशी दखल ही जनतेनं घेतली नाही. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत या सगळ्या पट्ट्यामध्ये शिवसेना भाजपचे किती आमदार निवडून आले हे जर सांगायचं म्हटलं तर त्याची संख्या खूप कमी आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रात केंद्रातलं एन डी ए सरकार असेल किंवा महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार असेल, या दोन्ही सरकारांच्या माध्यमातून जे विकास प्रकल्प हजारो कोटी रुपयांचे मार्गी लागत आहेत त्याचा विचार सर्वसामान्य मतदार निवडणुकीत करणार का हा खरा प्रश्न आहे. कारण या सरकारच्या आधीच्या सरकारचा म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे असताना त्यांच्या सरकारचा जो अडीच वर्षांचा काळ होता तो काळ जर आपण आठवला बघितला तर मुंबई एम एम आर क्षेत्रातले अनेक विकास प्रकल्पाची कामं ही रखडलेली होती. मग त्यामध्ये मुंबई मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, अंडरग्राऊंड मेट्रो असेल. ज्या वेळेला महायुती सरकार हे सत्तेत आलं त्यानंतर गेल्या दोन अडीच वर्षांच्या काळामध्ये ही सगळी विकासाची कामं ही धडाधड पूर्ण होताना आपल्याला दिसलेली आहेत. आज मुंबई मेट्रोचा जर विचार केला तर मुंबई शहरातल्या लाखो नागरिकांना, लाखो प्रवाशांना या मेट्रोचा लाभ मिळतोय. अत्यंत सुखकर, सोयीचा आणि वेगवान प्रवास हा या मेट्रोच्या माध्यमातून लोकांचा होतोय. आज त्यांचा वेळ वाचतोय. आज तर पहिल्या भूमिगत मेट्रोचा आरंभ सुद्धा झालेला आहे. संध्याकाळी पंतप्रधान Narendra Modi यांनी या मेट्रोतून प्रवास सुद्धा केलेला आहे. यातून खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात दिसणारी कामं झालेली आहेत. जे झालं ते झालं म्हणायला काही हरकत नाही. केवळ केंद्र सरकारला श्रेय जाईल म्हणून कामं अडवून ठेवण्याचा काम झालेलं नाहीये. वर्षानुवर्ष रखडलेल्या प्रकल्पांना चालना देऊन हे प्रकल्प पूर्ण झाल्याचा अनुभव सर्वसामान्य लोक घेत आहेत.
काल झालेल्या लोकसभा निवडणुकीत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात महायुती सरकारला, महायुतीला अत्यंत कमी यश व अपेक्षित यश मिळालं नाही. त्या निवडणुकीत ऐनवेळी मुद्दा संविधान बदलण्याचा आला, विशिष्ट समाजाला कुरवाळण्याचं काम झालं, गैरसमज पसरल्यानं मतदान घटलं हे सिद्धच झालेलं आहे. मग त्यावेळी लोकांनी विकास कामांचा विचार केला नाही का? तर असं अजिबात नाही, लोकांनी त्याचाही विचार केलेला आहे, परंतु अपेक्षित असं मतदान झालेलं नाही हे मान्य करावं लागेल. त्याच्यामुळे मी आधी म्हटलं तसं आता काम मार्गी लागलेलं आहे, त्याचं रूपांतर मतात होणार का हा खरा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हा विषय आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.